कनिका अँकर. महाराष्ट्र उद्योग नेटवर्कच्या उद्योजक इंटरव्ह्यू सिरीजमध्ये आज दुसऱ्यांदा रुपेश कोलते सर आलेत. नमस्कार सर.
नमस्कार.
आणि आज त्यांचे हे प्रोडक्ट्स दिसत आहेत आपल्याला, तर आज त्याच्याबद्दल जाणून घेऊया की त्यांनी काय प्रोडक्ट आणलंय आणि कशा प्रकारे त्याचा वापर होतो. तर रुपेश सर नमस्कार, तुमचं स्वागत आहे महाराष्ट्र उद्योग नेटवर्कमध्ये.
नमस्कार. Thank you, thank you madam, धन्यवाद. महाराष्ट्र उद्योग नेटवर्कचे मी पहिला पहिल्यांदा धन्यवाद मानेन की मला हा त्यांनी दुसरा व्हिडिओ प्रदर्शित करण्याबद्दल इन्व्हाइट केलं. मी स्वतः तिथे आता आलो आहे त्यांच्या ऑफिसमध्ये. तर हा माझा बघा दुसरा व्हिडिओ आहे. आज मॅडमने आपले इंटरव्ह्यू घेत आहेत. तर ह्या भीमसेनी कापराबद्दल मी थोडक्यामध्ये तुम्हाला माहिती देईन. आपण हा भीमसेनी कापूर गेल्या चार वर्षापासून सेल करतोय मार्केटमध्ये आणि औषधी गुणधर्मी असा हा कापूर आहे. आता खूप सारे ह्याचे वापर म्हणजे तुम्ही तुमच्या ऑफिसमध्ये, घरामध्ये, दुकानामध्ये असे ह्याचा वापर करू शकता. नॅचरल कापूर आहे आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता इथे सीझन चालू झाला आहे. श्रावण महिना चालू होतोय, पुढे गणपती आहेत, तर ह्याला डिमांड खूप आहे आणि आपण हा होलसेल रेटमध्ये देतो, मार्केटपेक्षा कमी आणि होलसेल रेटमध्ये.
आता खूप सारे प्रकारचे कापूर आपल्या ह्याच्यात आहेत की वेगवेगळ्या कंपनीचे कापूर आहेत, पण मग तुम्ही असं काय इन्सिस्ट करता की हाच कापूर वापरला पाहिजे?
नक्की मॅडम. बघा कसं असतं की आता मी हा गेल्या चार वर्षापासून कापूर माझ्या ग्राहकाला देतोय, ते मी तिची क्वालिटी मेंटेन ठेवली आहे. लोकांना आपण छोटी ऑर्डर असेल, मोठी ऑर्डर असेल तिथपर्यंत जाऊन देतोय. ह्याच्या हजारो अभिप्राय मला माझ्या खुद स्वतः ग्राहकांनी दिलेले आहेत, हा का वापरावा. आता माझे ह्याचे ग्राहक मुंबई पोलीस आहेत, मराठी फिल्म इंडस्ट्रीतले ग्राहक आहेत, मग वर्षा उसगावकर मॅडम असतील, भाऊ कदम असतील, दिगंबर नाईक असतील, आपले दादूस संतोष चौधरी आगळी कोळी गीतांचे बादशाह असतील, हे माझ्याकडनं हे कापूर आपले घेतात, वापरतात, त्यांचे अभिप्राय देतात, त्याचे बाईट देतात. त्यामुळे माझा इतर जो ग्राहक वर्ग आहे तो सुरुवातीला असं सॅम्पल म्हणून पाव किलोचं पॅकेट मागवतो आणि त्याला आवडला तर तोही तो मला बल्क क्वांटिटीमध्ये ऑर्डर देतो. कारण का माझं वैशिष्ट्यच ते आहे की तुम्ही क्वांटिटीमध्ये जास्त घ्या आणि माझ्याकडनं होलसेल रेटमध्ये मिळवा. आपला दुकानासारखा असा एकच रेट नाही आहे त्याचा. आता सध्या सध्यागत माझा हा रेट आहे तो एक किलो घेतला तर मी बाराशे रुपयाला देतो. हा बघा, एक किलो घेतलं तर बाराशेला देतोय. तीन किलो एकत्र घेतलं तर आपण पर के जी अकराशेला देतोय. पाच किलो घेतलं तर पर के जी हजारला देतोय आणि दहा आणि दहा किलोच्या वरती घेतलं तर साडेनऊशे रुपयाला देतोय. मग हे तुम्ही कोण घेऊ शकता? तुमचं दुकान आहे पूजेचं किंवा तुमचं ग्रुप बुकिंग आहे, मोठा तुमचा मॉप आहे, ग्रुप बुकिंगनी तुम्ही मला ऑर्डर देऊ शकता. अशा प्रकारचे ग्राहक माझ्याकडनं येतात आणि घेतात. आज मला समाधानी येते ग्राहक की बाबा आपण रुपेश कोलतेचा कापूर वापरतोय. आणि दुसरं म्हणजे हा मंगलमचा जो क्वालिटी आहे त्या क्वालिटीचा कापूर आपण देतोय. ह्याच्यामध्ये बिलकुल भेसळयुक्त कापूर नाही आहे. आणि दुसरं एक वैशिष्ट्य म्हणजे जर नाही तुम्हाला आवडला तर मला परत रिटर्न द्या, तेही आपण घेतो ग्राहकांकडून. अजून काय बोलू शकतो आपण याच्याबद्दल?
मला असं म्हणायचं की जर समजा, कारण एवढं काय सगळेच जण कधी कोण देवाला वापरत असेल, कधी कोण रूम फ्रेशनर म्हणून वापरत असेल, डिपेंड्स प्रत्येक माणसा पर वर डिपेंड आहे. पण असं असं समजा एक किलो किंवा दोन किलो घेऊन ठेवला तर त्याच्या वासात किंवा त्याच्या काय म्हणतात त्या क्वालिटीत काही डिफर आहे येतं का?
नाही, तसं काय होत नाही. चांगला प्रश्न विचारलात तुम्ही. कसं असतं, आता कोणी कोणी एक किलो स्वतःसाठी घरामध्ये घेतं, अ, तेही विचारतात मला की सर आम्ही एक किलो घेतलंय, मग त्याच्यामध्ये काय त्याचा काही दिवसाने वास कमी वगैरे होणार नाही का? तर हे कसं आहे, तुमची काचेची बरणी असेल, प्लॅस्टिकची बरणी असेल, त्या बरणीमध्ये हा पाऊच सहित टाकायचा आणि त्या बरणीचं घाट झाकण जे आहे ते घट्ट करून ठेवायचं. त्याच्यामध्ये तुम्ही तुमचा पेपर वगैरे टाकून ते घट्ट लावायचं. ह्याला जर हवा लागली, हा लूज जर ठेवला तर हा तुमचा उडतो कापूर. म्हणजे हा जशी साखर मीठ पाण्यामध्ये वितळते तसा हा कापूर हवेने उडतो किंवा याचा वास कमी होतो. त्यामुळे तुम्ही ह्याची काळजी घेऊ शकता आणि चांगल्या प्रकारे हे जर ठेवलं तर हा टिकतो, वर्षानुवर्ष टिकतो. असं काही ह्याला काही हे नाही आहे, काय बोलतात, एक्सपायरी नाही आहे की एक महिना झाल्यानंतर याचा वास कमी होतो किंवा हां, पण ती काळजी घ्यायला हवी आपण.
म्हणजे आपण कारमध्ये कार फ्रेशनर, रूम फ्रेशनर म्हणून पण ह्याचा वापर करू शकतो.
हो हो हो. ह्याचा वापर बघा कसं आहे, आता हे माझं दुसरं प्रोडक्ट आहे मशीन म्हणून, हे पण आपण होलसेल रेटने देतो. त्याच्याबरोबर आपण आता ह्याची सुद्धा मार्केटिंग करतोय. हे टू इन वन कापूरदानी आहे, दिसायला खूप छान आहे, इंडियन क्वालिटीचा आहे. ओके, हे तर पण आपण होलसेल रेटने देतो. हे जर तुम्ही प्लगला लावलं तर ह्याला दोन बटन आहेत, एक राईटला एक लेफ्टला. एक तुमचं लॅम्प म्हणून पण ॲक्टिव्ह होते, जर तुम्हाला रात्रीचं लॅम्प म्हणून ठेवायचं असेल तर रात्रभर ठेवू शकता. त्या व्यतिरिक्त जेव्हा तुम्हाला याच्यात कापूर टाकायचा असेल तेव्हा हा भीमसेनी कापूर ह्याच्यामध्ये तुम्ही ठेवू शकता. भीमसेनी कापूर ठेवल्यानंतर जेव्हा कापूरदानी म्हणून तुम्ही ॲक्टिव्ह करता तेव्हा न विसरताना तो पाऊण ते एक तासाने बंद करायचा. काय होतं, काय काही ग्राहक आहेत ना, लावतात आणि दोन दोन तीन तीन तास बंदच करत नाहीत. त्यामुळे ह्याच्या आतमध्ये जो सॉकेट आहे तो उडून जातो आणि ही कापूरदानी नंतर तुमची गरम होत नाही. तर आपणच आपल्या वस्तूंची काळजी घेतली पाहिजे, त्याची निगा राखली पाहिजे. तर ह्या वस्तू अशा लॉंग टाइम टिकतात. हा गॅझेट आयटम आहे पण क्वालिटी ब्रँड आहे, चायना मेड नाही आहे. तर हेही जर कोणाला हवं असेल तर आपण असे होलसेल रेटने देऊ शकतो.
वा, छान माहिती दिलीत. कापूर खरंच औषधी आहे, कारण लेह लडाखला पण गेल्यावर कधी कधी ऑक्सिजन कमी पडतो, तेव्हासाठी पण लोक म्हणतात की पुरचुंडी ठेवावी कापसाची, कापराची, तर ती भीमसेनी कापूरच वापरावा असं.
हो.
तर खूप छान माहिती दिली आहे तुम्ही कापराबद्दल. तर
आज माझी जी मार्केटमध्ये ओळख आहे ते ह्या कापरापासूनच मी व्यवसाय चालू केला, कोरोना काळामध्ये जेव्हा केला. त्यामुळे मी अशा या माझ्या छोट्या छोट्या म्हणजे अशा प्रोडक्टना मी कधीच अंतर देत नाही. आज माझे खूप सारे दहा बारा प्रोडक्ट आहेत, पण मला आज खास फक्त कापराबद्दलच मला मार्केटिंग करायची होती, म्हणून आज मी महाराष्ट्र उद्योग नेटवर्कच्या ऑफिसमध्ये आलो. आज ते आपल्याला आमच्यासारख्या व्यावसायिकांना संधी देतात, बोलवतात, व्हिडिओ प्रदर्शित करतात, व्हायरल करतात. आणि एक मी सांगेन, गेल्या चार दिवसापासून मी माझा स्वतःचा यूट्यूब चॅनल प्रसारित केला आहे चार वर्ष.
वा, क्या बात है.
Thank you. चार वर्ष फक्त व्हॉट्सअप, फेसबुक अशा मीटिंगद्वारे बिझनेस करत होतो. तो आज आपण आता यूट्यूबच्या माध्यमातून पण करतोय. माझ्या डिस्ट्रीब्युटरचं नाव, माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे स्वामी समर्थ डिस्ट्रीब्युटर म्हणून. मी त्याची लिंक पण ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देईन. त्या लिंकला, त्या चॅनलला नक्की तुम्ही सबस्क्राईब करा, फॉलो करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या ह्या प्रत्येक मराठी व्यावसायिकांना असाच सपोर्ट असत द्या. धन्यवाद.
आणि एक राहिला प्रश्न विचारता की तुम्ही महाराष्ट्रभर ह्याचं सप्लाय करता की म्हणजे कुरिअर वगैरे करता की फक्त?
हो, आपण पूर्ण मुंबई महाराष्ट्रात याची सर्व्हिस देतो. मुंबईमध्ये तीन आपल्या लोकल लाईन आहेत, एक वेस्टर्न, एक सेंटर आणि एक हार्बर. ग्राहकाने एक किलोची जरी आपल्याला रिक्वाय ऑर्डर दिली तर आपण प्रत्येक स्टेशनला याची डिलिव्हरी देतोय. मध्ये विरार असेल, भाईंदर असेल, विरारपासून चर्चगेट, विटीपासून इकडे कर्जत खोपोली आणि प- हार्बरला आपण विटीपासून पनवेल या प्रत्येक स्टेशनला डिलिव्हरी देतोय. एखादा ग्राहक जर बोलला मला घरपोच किंवा ऑफिसमध्ये हवी आहे, तर जिथून आपल्याला शहरचं गाडी भाडं आहे आपण तेवढंच गाडी भाडं घेतो. तर राहिला महाराष्ट्राचा, तर आपला कोल्हापूर, रत्नागिरी, सांगली, सातारा, नाशिक, पुणा, शिर्डी, पंढरपूर इथेही आपला जन ग्राहक वर्ग आहे. जेव्हा त्यांना आपल्याला ऑर्डर द्यायची असते तेव्हा आपण ती कुरिअरद्वारे, ट्रान्सपोर्ट सेवेद्वारे किंवा त्यांच्याकडे लक्झरी सेवा असेल, बी एस सी सेवा असेल, त्या सेवेद्वारेतून आपण त्यांना डिलिव्हरी देतो, पोच करतो आपली सेवा.
रुपेश सर धन्यवाद.
Thank you, thank you.
लोकांना म्हणजे व्ह्युअर्सना आज चांगली माहिती मिळालेली आहे की औषधी कापूर, आणि आता श्रावण महिना येतोय, गणपती येत आहेत, तर सण सुरूच झालेत, त्यामुळे नक्की ज्यांनाही ह्या कापराची आवश्यकता आहे त्यांनी रुपेश सरांशी कॉन्टॅक्ट साधा. Thank you, धन्यवाद.
धन्यवाद.